सध्या सोशल मीडियावर या चिमुकलीचा व्हिडिओ हा चांगलाच व्हायरल होतोय. कुठलाही अंक किंवा कुठलीही वस्तू न पाहता ती अचूकपणे त्या वस्तूचं नाव आणि वर्णन ही बिनचूकपणे सांगते. पाहूया काय आहे हा संपूर्ण प्रकार.
काय आहे बघ बघ.
स्वामी समर्थ.
हे काय?
जोरात बोलायचं.
झेंडा आहे.
हिला हात लाव.
200ची.
काय नाव बाळा तुझं?
जिया.
कुठे राहती?
पुणतांब्याला.
बर, आता तू डोळे झाकून तुझं काय म्हणणं आहे की काहीही हातामध्ये दिलं तर मी ओळखू शकते, बरोबर आहे?
ठेवली.
तर हा मोबाईल नंबर टाईप केलाय मी.
थांबा 2 मिनिटं. आता तिला हात फिरवावा लागतो. बघ बाळा, इथं नंबर.
9970411181.
काही कलर बी दाखव.
हे आश्चर्याची गोष्ट आहे.
बाळा.
हे काय आहे?
हा, हे कशाचं चित्र आहे बाळा?
एलिफंट आहे.
बर, कलर कुठला आहे?
कलर कोणता आहे बाळा?
चांदीसारखा दिसतो.
बघा बाळा, हे बघ, हे चित्र, याचा कलर कोणता आहे सांग पहिले.
व्हाईट.
हा, हे चित्र काय आहे बघ बरं.
कृष्ण आहे.
हे बघा, याचा कलर बोल बाळा, काय आहे?
ब्लॅक.
हा, हे कोण काय आहे बघ बरं.
पांडुरंगा.
हे बघ, हे कोण आहे बघ बरं.
हेच.
<laughs> बरोबर ओळखलं तिने.
हा, कसली मूर्ती बघ, काय आहे बघ बघ.
स्वामी समर्थ.
हा, हे काय?
स्वामी पाऊल आहे.
अरे वा.
जोरात बोलायचं.
हे काय?
जोरात बोलायचं.
झेंडा आहे.
अरे वा. हे
राख्या आहे.
हे <laughs> हे बाळा, कुठल्या कलरचं पॅकेट आहे हे?
हे काय डोळे झाकून येतात तुम्ही?
रेड.
रेड. आणि हा
येलो.
येल्लो. बरं, हे कशाचं पॅकेट आहे?
बिस्किट.
हे नाव काय?
गोपिका.
हे?
परत देऊ हे.
Jewellery.
अरे वा,
9503995222 7780089767.
Very nice. हा कुठला कलर आहे?
Red,
<laughs> हा वाला,
blue,
हा वाला.
yellow.
हा लास्ट प्रश्न आहे. हा, इकडे खाली बघ, खाली बघ ना. हा, हा लास्ट प्रश्न आहे. याला हात लाव, या वस्तूला.
100ची नोट.
Very nice. आणि हिला हात लाव.
200ची.
हिला काही जरी दिलं ना हातामध्ये तर डोळ्यावरती रुमाल बांधलेला आहे तरी ती व्यवस्थित ओळखू शकते या वयामध्ये. हे धर, तुला आहे ना गोपिका ज्वेलरीकडनं आणि माझ्याकडनं हे स्वामी. परत येशील गोपिकाला कधी?
पुढच्या रविवारी.
पक्का? <laughs>
या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, या चिमुकलीच्या डोळ्यावर रुमाल बांधलेला असताना देखील ही अगदी अंक, रंग आणि वस्तू आणि फोटोतील चित्राचं वर्णनही अगदी बिनचूकपणे सांगताना दिसतेय. सोशल मीडियावर या चिमुकलीने सध्या चांगलाच धुमाकूळ घातलाय. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.